Okay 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 okay.
नगर परिषदेच्या अनुषंगाने आज परतूरच्या महाविकास आघाडी संदर्भात या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये नगर परिषदेच्या ज्या काय जागा आहेत त्या समप्रमाणामध्ये वाटपच्या संदर्भामध्ये अंतिम स्वरूपामध्ये चर्चा या ठिकाणी आलेली आहे. नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी असेल. बाकी उबाठा आणि वंचित बरोबर आमचं या ठिकाणी बोलणं चालू आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी संपणार आहे. नाही, आता आम्ही सांगितलं ना की शरद पवार साहेबांच्या गटाचा कपिल आख्या
शरद राष्ट्रवादी नाही,
राष्ट्रवादी,
राष्ट्रवादीचे आहे, तर
राष्ट्रवादी नाही ना,
शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, तेच
काँग्रेस
नाही ना, काँग्रेसकडून द्यायला लागले, काँग्रेसकडून द्यायला.
काँग्रेस
काँग्रेसकडून.
असं आहे की मागं जी चर्चा चालली होती, पण प्रदेश काँग्रेस कमिटीनं असं ठरवलं की जालना जिल्ह्यात एक जागा राष्ट्रवादी लढणार आहे अंबडची आणि उर्वरित 2 जागा हे काँग्रेस लढणार आहेत, परतूर आणि भोकरदन.
हां.
म्हणून परतूरची जागा ही काँग्रेसच्या वाटेला आलेली आहे.
बापू, असं तुम्हाला असं वाटतं का परतूर शहरामध्ये काँग्रेस गावातील मोठ्या भागामध्ये चालेल?
का नाही चालणार?
आपले कॅन्डिडेट कोण राहील, उमेदवार कोण होतो काँग्रेसच्या उमेदवार?
सिद्धार्थ बंड हा आमचा उमेदवार आहे.
बरं बापू, आता जी बैठक झाली तुमची, आतापर्यंत 5 ते 6 बैठक झालेली आहे आपली, आणि
बाबू,
जी.
निर्णय काय झाला नेमका? आज निर्णय झाला का नाही?
आमचा आणि राष्ट्रवादीसोबत आणि उबाठासोबत शरद पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा यांच्यासोबत चर्चा झाली.
शरद पवार गट, शरद पवार गट.
काल रात्री वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष रामप्रसाद थोरात साहेब यांच्यासोबतही चर्चा झाली आणि जे काही आमचा इथला जे काही विषय होता तो आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवलं. वरिष्ठांकडनं कल्याण दळे साहेब आमचे उपाध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस कमिटी हे इथं आलेत. यांनी कपिल भैयासोबत आणि महेश नळगेंसोबत चर्चा केली आणि समसमान जागेचा वाटप होईल असं जाहीर केलं. आता आम्ही जाहीर करतोय.
किती बैठक आहे आता सध्याला आपलं? किती बैठक आहे?
फॉर्म्युला कसा ठरला सध्या?
फॉर्म्युला कसा ठरला?
नगराध्यक्षाचा फॉर्म्युला काय?
अध्यक्षाचा फॉर्म्युला काय?
नगराध्यक्ष हा काँग्रेस पक्षाचा असेल आणि बाकीच्या ज्या जागा आहेत त्या समप्रमाणामध्ये आम्ही वाटून देणार आहोत.
काँग्रेसचा आहे.
परतूर नगर परिषदसाठी निवडणुकीसाठी आपला अजेंडा काय असणार आहे?
म्हणजे आता 23 जागा आहेत, तर तुम्ही.
कोणता मुद्दा समोर घेऊन
नगर परिषद.
कोणता मुद्दा समोर घेऊन आपण येणाऱ्या या आगामी ज्या नगर परिषद निवडणुका ज्या आहेत होऊ घातल्या
तुम्ही निवडणूक आहे?
गेल्या 30 वर्षापासून ज्यांच्या हाती सत्ता होती त्यांनी परतूरची अवस्था फार वाईट करून ठेवलेली आहे.
काय
आपण सगळे परतूरचे पत्रकार आहात, आपल्याला परतूरमध्ये फिरत असताना जाणवत असेल की मोंढा परिसर हा स्वच्छ आणि म्हणजे तिथं रोज सफाई असते आणि गाव भाग असा आहे की तिथं नाल्यासुद्धा काढल्या जात नाही. तर हा आमचा प्रमुख मुद्दा राहणार आहे की शहर हा शहर आहे, त्याला विभागायचं नाही, सगळीकडं समसमान व्यवस्थित स्वच्छता राहील.
सुरेश कुमार जे
जोपर्यंत त्यांची युती जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही काही बोलणं अयोग्य राहील.
आम्ही आज तो सांगतोय की आमची त्यांच्यासोबत
काल त्यांची चर्चा चालू असताना ते म्हणत होते की आम्ही रात्री बैठक भरणार होतो, आम्ही बैठक आमच्या आमचं कळणार आहेत, आमचे चर्चेत दार खुले आहेत. तुम्ही आज स्वतंत्र बैठक घेतात, त्यांनी काल स्वतंत्र भेटली, मग तुमची युतीची चर्चा पुढे कशी चालली?
एक लक्षात घ्या, आज
भैया बोला, भैया.
भैया.
काँग्रेस पक्षाचे कल्याणजी दळवी साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी घेतलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस आज इथं आघाडी म्हणून आम्ही समोर जाणार आहे आणि आमचा आघाडीचा उमेदवार सिद्धार्थ बंड हा आम्ही घोषित केलेला आहे आणि नगरसेवक हे आम्ही समसमान जाग्यामध्ये लढणार आहोत. आणि अजूनही आम्ही उबाठा, शिवसेना आणि वंचित यांच्यासोबत चर्चा चालू आहे आणि ते आले तर सामील जर झाले तर आम्ही सामील करून घ्यायला तयार आहोत. आणि आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाची आज आमची आघाडी झालेली आहे. बरोबर दळवी साहेब?
त्याची अधिकृत घोषणा आज करत आहे.
त्याची अधिकृत उमेदवाराची घोषणा करीत आहोत.
आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषदला ही आघाडी अशीच आपण कायम ठेवणार का?
हो.
त्याबद्दल थोडं दोन शब्द बोला.
त्या संदर्भामध्ये
आता सध्या नगरपालिका चालू आहे. नगरपालिकामध्ये घवघवीत यश मिळणारच आहे आम्हाला आणि तीच घोडदौड आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही कायम ठेवू.
कायम ठेवू.
जागा 50-50 जर आले शिवसेना आणि वंचित आले त्यांना आमच्या दोघांच्या हिश्श्यातल्या जागा देऊ.
समसमान जर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा असेल.
आपल्या आपल्या पक्षाचा.
आता पक्षाचं एक
आपल्या आपल्या पक्षाचा आपला करतो.
ते AB form.
आता आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचं जे चिन्ह असेल, काँग्रेसचं जे चिन्ह असेल त्या चिन्हावर लढणार आहोत.
हा, ते एबी फॉर्म त्यांना राहणार तुम्हाला.
एबी फॉर्म त्यांच्या पक्षाचे उमेदवारांना त्यांना जोडले जातील, आमच्या पक्षाच्या उमेदवारांना आमचे एबी फॉर्म जोडले जातील.
हा, एबी फॉर्म, हा, एबी फॉर्म द्या.